जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर. आपण महाराजांच्या दरबारामध्ये उभे आहात. प्रत्येक शिवभक्त इथून फोटो पाडत असतो, पण मी प्रत्येक सहलीला प्रत्येक ग्रुपला सांगत असतो की पाठ करून कुणी फोटो पाडायचे नाही, गॉगल पाडून कुणी सेल्फी घ्यायची नाही, राजांसमोर कधी आपली तुलना होऊ शकत नाही आहे. या दरबारामध्ये सहा हजार प्रजा या ठिकाणी उपस्थित त्या काळामध्ये होती. कल्पना करावं, आज आपण जर एखादा कार्यक्रम घेतला तर कार्यक्रमामध्ये आपण पन्नास लोकांना घेऊन माईक माईक घेऊन बोलतो बघा. त्या काळामध्ये होतं का लाईट माईक? काहीच नव्हतं. सहा हजार प्रजा बसायची. त्या नगरखान्यासमोर महाराजांच्या सिंहासनाचं अंतर, मधलं अंतर पाहायला गेलात ना तर दोनशे ते अडीचशे फुटाहून जास्त अंतर आहे बघा. पण त्या कोपऱ्यातला जरी मावळा कुजबुजला, माचीची गाडी तिथे पेटवली, टाचणी पडली तरी तो महाराजांना आवाज सहजपणे जात होता. आता हॉलमधून किचनमध्ये आवाज जात नाही बघा. राजे जरी छोट्याशा आवाजातून जरी बोलले तरी तो आवाज बसलेल्या कानाकोपऱ्याचा प्रत्येक मावळ्यांचं कानामध्ये गुंजला जायचा. ही एक वास्तुशास्त्र इकोसिस्टम आहे. त्याने रायगड किल्ला बांधला आर्किटेक्ट हिरोज इंदुरकराने. ह्याच दरबारामध्ये इकोसिस्टम प्राप्त केलेली आहे. माझ्या हातामध्ये कागद आहे की नाही? काय जादू होते नाही याच्यात? आहे का याच्यात जादू काय नाही की नाही? हा कागद मी कुठून पाडणार आहे? त्या कोपऱ्यामधून. ती माणसं बसली की त्याच्या पाठीमागून सुद्धा पाडणार आहे. हा कागद तिथून फाडणार आहे. जर फाडलेला आवाज तुमच्या कानापर्यंत इथून उभं राहायचं, समोर व्हायचे. दोनशे फुटाहून अंतरावरून दोनशे ते अडीचशे फुटाहून जास्त अंतरावरून कागद पडणार आहे मी. जर त्या कागदाचा आवाज तुमच्या कानापर्यंत आला तर ज्यांनी रायगड किल्ला बांधला त्या आर्किटेक्ट हिरोजींसाठी फक्त टाळ्या वाजवायचे जर आवाज आला तरच. मी तिथून छोट्याशा आवाजामध्ये बोलणार आहे, मी तुम्ही एकटी एकटाच बोलणार आहे. तुम्ही किती जण इथं बोलणार आहात? पंचवीस जण बोलणार आहात, बरोबर की नाही? म्हणजे मला आवाज कसा जोरात आला पाहिजे, आहे की नाही? मी त्या कोपऱ्यात जाणार आहे, तिथून फाडणार आहे. दर्शन घेतोपर्यंत इथं जाईपर्यंत तिथपर्यंत दर्शन झाल्यानंतर मी तिथून आवाज देणार आहे. तिथून फक्त माझ्याकडं ब- बघायचं आहे, मी तिथून कागद पडणार आहे.
उभं राहायचंय, माझ्याकडे लक्ष द्यायचंय. एक, दोन, तीन.
जय.
ती लोक आवाज पकडायला पाहिजे जोरात. कागद पाडतो, जर आवाज आला तर रायगड किल्ला बांधलेला हिरोजी सहित टाळ्या वाजवायचे. जर आवाज आला तरच, आवाज आला काय तरच टाळ्या वाजवायच्या आहेत.
थांबा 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 थांबा, इथं मोबाईल सायलेंट करा कोणाचा.
एक, दोन, तीन.
तुला फोटो काढणार ना?
आपण सर्वजण आपल्या छत्रपतींच्या दरबारामध्ये उभे आहात. हाच तो दरबार चारशे वर्षापूर्वी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राजे छत्रपती झाले, राजे जगाचे पोशिंदे झाले. कल्पना करावं, त्या काळचं वैभव दिसत असेल कसं याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. इथे सहा हजार प्रजा बसलेली होती. प्रत्येक मावळ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पसरला होता. प्रत्येक मावळ्याच्या डोक्यावरती तो भगवा फेटा, कमरेला शाल इथे गुंडाळून प्रत्येक मावळा आपल्या राजांच्या आतुरतेने वाट पाहत असतो. आपले राजे रयतेचे राजे छत्रपती होणार होते. प्रत्येक मावळ्याला इथे आनंद पसरला होता. आणि आपले राजे सकाळी पहाटे आपले राजे सकाळी पहाटे आपल्या राहत्या राजवाड्यामध्ये आपण स्नानगृह आटपून पालक पोषण पेरून कपाळी अर्धचंद्र कोरून गळ्यामध्ये कवळ्याची माल घालून राजांची मिरवणूक याच ठिकाणी असते. कल्पना करावं, त्या काळचं वैभव त्या मखमली पैठणी कापडामध्ये, त्या काव दिव्याच्या दिव्यामध्ये, त्या स्मशानीच्या उजेडामध्ये ती बसलेली ती सहा हजार प्रजा, चारी बाजूला मखमली पैठणी कापड लावलं होतं आणि भगवे फेटे, प्रत्येक मावळ्याने मिशीवरती ताव देत कमरेला शालू गुंडाळत तिथे प्रत्येक मावळा इथे उपस्थित असतो. कल्पना करा, त्या काळचं डो डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा की त्या स्मशानीच्या उजेडामध्ये मखमली पैठणी कापडामध्ये ती सहा हजार प्रजा दरबारामध्ये दिसत असेल दिसत असेल कशी, याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. समोर महाराजांचं बत्तीस मनाचं सिंहासन, एक मन चाळीस किलो बाराशे ऐंशी किलोचं सिंहासन होतं. सिंहासनाच्या उजव्या साईडला राष्ट्रमाता राजमाता बसलेल्या होत्या. डाव्या साईडला महाराजांचे दोन सुपुत्र बसलेले होते, संभाजीराजे आणि साईडला राजांच्या राण्या गागाभट्ट इथे उपस्थित होते. कल्पना करावं त्या काळचा पूर्णपणे इथे मखमली पैठणी कापडामध्ये ते सोनेरी लखलखणाऱ्या पैठणी कापडामध्ये इथे ती प्रजा दिसत असेल कशी याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. राजा सकाळी पहाटे आपल्या असणाऱ्या रायगड किल्ल्यांचे देवदर्शनी गेले असतात. राजाने भवानी मातेला साकडं घातलं, शिरकाई मातेला वंदन केलं, वाडेश्वर नतमस्तक झाले, शिरकाई मातेला राजे नतमस्तक झाले आणि राजांची मिरवणूक याच नगरखान्यातून आतमध्ये आलेली असते. राजांचं पाऊल दरबारासमोर पडलेलं असतं. प्रत्येक मावळा मन सन्मानाने, प्रत्येक मावळ्याच्या चेहऱ्यावरती आपल्या छत्रपतींना पाहता क्षणी प्रत्येक मावळ्याला आनंद होऊ लागला. प्रत्येक मावळ्याने आपल्या डोक्यातील वेगवेगळे फेटे काढले, कमरेमध्ये वाकून आपल्या राजाला मानाचा मुद्रा होऊ लागला. राजे सहा हजार मावळ्यांची मुद्रा स्वीकारतायत. छत्रपतींची चाल एका सिंहासारखी होती, राजाची नजर एका वाघासारखी होती. राजांची पावलं दरबारासमोर पडत असतात. एक नजर बत्तीस मनाच्या रत्नजडी सुवर्ण सिंहासनावरती गेली राजांची, एक भरलेली आपल्या आईवरती पडली. आईने आपल्या शिवबाला पाहिलं आणि आईच्या डोळ्यातून खळाखळा आनंदाचे अश्रू वाहायला लागले. आपल्या राजाने आपल्या आईचं दर्शन घेतलं आणि आईने माया माया मायेने आपल्या छत्रपतींच्या डोक्यावरती हात फिरवत आई नक्की म्हटले असेल, अरे शिवबा, अरे शिवबा, त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारा शिवबा, तो शिवबा त्या बत्तीस मानाच्या सिंहासनावरती आज आरूढ होणार आहे. की आईला या दरबारामध्ये काय बरे आनंद होतो याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. एक नजर राजाची जेव्हा रयतेवरती पडते तेव्हा याच मखमली पैठणी कापडामध्ये आणि काव दिव्यांच्या दिव्यामध्ये काही विधवा बायका, काही विधवा बायका, काही विधवा मुलं आपल्या छत्रपतींना बघायला भेटत आहेत. राजांचं अंतःकरण भरून आलं असेल. राजांचे पाय लटलू लागले, राजांचे पाय लटलू लागले, राजांचं अंतर होऊन आले. एक नजर बत्तीस मानाच्या सिंहासनावरती गेली आणि एक नजर भरलेल्या आपल्या राष्ट्रमातेवरती गेली आणि आपल्या आईला राजे नक्की म्हटले असतील की आऊसाहेब सिंहासनाच्या पायऱ्या चढत आहोत, आम्हास आमचे मावळे आठवत आहेत, ज्या वीर मावळ्यांमुळे स्वराज्य निर्माण केलं, ज्या खांद्यावरती स्वराज्य निर्माण उभं केलं, ज्या वीर मावळ्याने रक्ताचे वाट पाठ वाहिले गेले, त्यातला वीर मावळ्या दरबारासमोर राजांना कुठे दिसत नव्हता. आणि आऊसाहेब सिंहासनाच्या पायऱ्या चढताना आपले राजे आईला नक्की म्हटले असतील, आऊसाहेब सिंहासनाची पहिली पायरी चढतो, जो मावळा आम्हास मानणारा राजा लाख मेलं तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असा म्हणणारा माझा भाजी या दरबारासमोर का दिसत नाही आहे. राजा आदिलगीर कोंढाण्याचा, अहो राजा आदिलगीर कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असा म्हणणारा माझा ताना या दरबारासमोर का दिसत नाही आहे. राजा तुमची कापडं पेरली सार्थक झालो मी असा म्हणणारा माझा जीवा काशी या मखमली पैठणी कापडामध्ये का दिसत नाही आहे. तो प्रतापराव गुजर आज याच मखमली पैठणी कापडामध्ये या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आज प्रत्येक मावळ्याच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, परंतु ज्यांच्या बायका इथे विधवेच्या अवस्थेमध्ये दिसत आहेत त्यांच्यावरती राजांची नजर जाते आणि राजे प्रत्येक मावळ्याचं ज्याने ज्याने हे स्वराज्य घडवलं गेलं या प्रत्येक मावळ्याचं राजे नाव घेत बत्तीस मनाच्या सिंहासनावरती राजाने उजवा गुडघा टेकवला. राजे छत्रपती झाले, कारण की राजाने कधी रडायचं नसतं, राजाने कधी स्मशानात जायचं नसतं, राजाने कधी देहाची लागणी देहाची नसती. प्रजा रडली तर राजा रडते. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या महाराजांनी बत्तीस मनाच्या सिंहासनावरती उजवा गुडघा टेकवला, राजे छत्रपती झाले, राजांच्या अंगावरती सोनेरी छत्र पकडलं गेलं, एक हजार मोहऱ्या उधळल्या गेल्या आणि राजांच्या अंगावरती सात नद्यांचा सात समुद्राचा अभिषेक घातला गेला आणि याच नगारखान्याच्या कोपऱ्यातून एक जुल्फिकदार मात्र येथून ललकारी दिली गेली. ललकारी अशी दिली गेली, माझ्याकडून सर्वांनी जय बोलायचं आहे, फक्त जागेवरती उभं राहायचं आहे, मी ललकारी देणार आहे आणि माझ्याकडून सर्वांनी जय बोलायचं आहे. एक जुल्फिकदार खानाने या दरबारामध्ये ललकारी दिली. ललकारी अशी दिली गेली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर महाराजाधिराज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा हर हर. अशी या दरबारामध्ये काही ललकारी होऊ लागल्या. समोर बत्तीस मानाचं सिंहासन औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान यांनी घनाचे गाव करून घेऊन गेला. समोर आपण सिंहासन पाहतो ना, हे पंचधातूचा आहे आता, ह्याला मेघडंबरी म्हणतो आपण. हे सिंहासन बसवलेलं आहे सातवे राष्ट्रपती डॉक्टर गेलासिंगच्या हस्ते एकोणीसशे पंच्याऐंशीला. आतमधली मूर्ती पाहतो, तेरावे वारसदार युवराज संभाजी महाराजांनी दोन हजार नऊमध्ये मूर्ती बसवलेली आहे बघा. आपण समोर दरबार पाहतो की नाही, या दरबाराची एक रचना आपण बघितली असेल तर कु कुठे आपण पाहिलं तर जर का आजही आपण एका पोस्टरमध्ये जर पाहिलं तर त्या दरबारामध्ये, या दरबारामध्ये एक व्हाईट टोपी काढून छत्रपती शिवाजी महाराजांना एक दोन वकील या दरबारामध्ये मुजरा करताना दिसतात बघा आपल्याला. या दरबाराची ती कॉफी इंग्रजाने अजूनही ठेवलेली आहे बघा. आणि तो इंग्रज या ठिकाणी व्हाईट टोपी काढताना महाराजांना मानाचा मुजरा दिसतोय. त्याचं नाव होतं इंद्रिया ऑक्झेंट. हा पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती पायी चालत, जसं आपण आलो की नाही तसं तो चालत आला. आपल्याला दोन तास लागले, पण त्याला किती तास लागले माहिती का? सहा तास लागले. आपण दोन तासात एवढं दमलो, मग कल्पना करा तो सहा तास किती दमला असेल. डोंगरावरती तर आला, पण या नगरखान्यासमोर आला आणि त्याने चार पायाचे बलाढ्य द्यायचे हत्ती पाहिले मोठे मोठे सजवले इथे. शंका निर्माण काय झाली माहिती आहे का? मी किती पायाचा माणूस? दोन पायाचा माणूस. मला जर सहा तास लागत असतील, मग या डोंगरावरती हा एवढा मोठा हत्ती कधी आला आणि तो आणला असेल कसा यार, त्याला शंका निर्माण झाली. दरबारामध्ये आला, वाईट टोपी काढली, छत्रपतींना मानाचा मुजरा केला आणि इथे असलेल्या मावळ्याला प्रश्न विचारला की डोंगरावरती हत्ती कसा काय आला? मावळे फार हुशार होते, मावळे चालाक होते. मावळे काय म्हणतात, तुम्ही इंग्लिशमध्ये बोलता, आम्ही मराठीमध्ये बोलतो, आमच्यापेक्षा इंग्लिश बोलणारा हा चार पटीने हुशार असतो. याचं उत्तर खरोखर तुम्ही देसाल, आम्ही देऊ शकत नाही आहे. त्या इंग्लिश बोलणाऱ्याला इंग्रजाला काय कळणार हो छत्रपती शिवाजी महाराजांची दृष्टी. त्या इंग्रजाला काय कळणार होतं? छत्रपती शिवाजी महाराज खूप हुशार होते. महाराजांना माहिती होतं लहानापासून मोठं करता येतं, पण मोठ्यापासून कधी लहान करता येत नाही आहे. म्हणून महाराजांनी रायगड बांधायला घेतला, त्या टायमाला हत्तीची पिलं पालखीत टाकली आणि मग ती गडावरती आणली आणि मग ती लहानाची मोठी गेली. ही छत्रपतीची दृष्टी आहे बघा. लहानापासून मोठं करा, मोठ्यापासून लहान कधीच होणार नाही आहे. हे महाराजांकडून शिकलं पाहिजे म्हटलं आता बघा. ह्याला इतिहासात नगारखाना म्हणतो आपण. मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिला की नाही सर्वांनी? पाहिला की नाही? मुंबईचा गेट ऑफ इंडिया डुप्लिकेट आहे.
हा ओरिजिनल आहे. बावन्न फूट उंच आहे, चाळीस फूट रुंदी आहे. नगारखान्यावर सनई, चौघडे, नगारे वाजले, किल्ल्याचे गेट बंद केले जायचे. सनई, नगारे, चौघडे, तुतारे वाजले की किल्ल्याचे सर्व दर दरवाजे बंद केले जायचे. मला इतिहास हवे नगारखाना बावन्न फूट चाळीस फूट रुंद आहे बघा. ज्या राजाच्या दरबारामध्ये कधीच स्त्री नाचली नाही, ज्या राजाच्या दरबारामध्ये कधीच स्त्री रडली नाही, ज्या स्त्रीला मान सन्मान मिळाला तो एकमेव जगातला राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी राजे होऊन गेले. म्हणून म्हटलं जातं, अंधार फार झालेला आहे, अंधार फार झालेला आहे, पाता क्षणी दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला एक जिजाऊंचा शिवबा पाहिजे, एक जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.